Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी समृद्धी सोनकांबळे. आमदार अभिमन्यू पवार साहेब यांची सारणी गावासह इतर गावांना भेट व नुकसान पाहणी. औसा प्रतिनिधी अमर जाधव सारणीकर. औसा तालुक्यातील अनेक गावात पावसामुळे शेतकऱ्यांचे झालेले नुकसानीची पाहणी आज आमदार अभिमन्यू पवार साहेब यांनी गावोगावी जाऊन शेतकऱ्यांना भेटून चौकशी केली. सारणी, हसलगन, नांदुर्गा व परिसरातील गावांना जाऊन औसा तालुक्याचे भारतीय जनता पार्टीचे आमदार अभिमन्यू पवार यांनी पाहणी केली. यावेळी सारणी गावचे नागरिक उपस्थित होते. उपसरपंच अनिल कदम, सदस्य रतन तमसट्टे, ग्रामस्थ प्रशांत पाटील, बाळू स्वामी, गोपाळ तमसट्टे, दीपक हवालदार, गुंडाप्पा हवालदार, शिवाजी यशवंते, युवराज बिराजदार. तसेच स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव वर्ष हर घर तिरंगा घर घर तिरंगा हा उपक्रम 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या 3 दिवसात प्रत्येकाने आपल्या घरावर तिरंगा राष्ट्रध्वज लावून साजरा करावा असे आवाहन आमदार अभिमन्यू पवार साहेब यांनी केले. Vishwa 24 News प्रतिनिधी अमर जाधव सारणीकर. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा व सबस्क्राईब करून पाहत रहा Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.